नमस्कार मित्रांनो, AmolTathe या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण Google Adsense म्हणजे काय आणि आपल्याला Google Adsense आपण कशा प्रकारे वापरू शकतो आणि Google AdSenseचे काय उपयोग आहेत, आपल्याला Google AdSenseचे काय बेनिफिट मिळतात हे आज आपण बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो, AmolTathe या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच आपला सपोर्ट आपला AmolTathe या यूट्यूब चॅनलला असू द्या. चला तर मग सुरुवात करूया. Google Adsense ही Google कंपनीची एक सेवा आहे जी वेबसाईट मालकांना किंवा जे यूट्यूबर्स असतात, यूट्यूबर्स निर्मात्यांना त्यांच्या प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवर जाहिराती देऊन, जाहिराती दाखवून पैसे कम कमवण्याची ही संधी देत असते. तर याचा उपयोग कोणत्याही वेबसाईट किंवा वेबसाईट असो किंवा ब्लॉग असो किंवा यूट्यूब चॅनल असो यांच्या जाहिराती या जाहिरातीसाठी केला जातो. तर मित्रांनो, आता आपण बघू की आता जर Google Adsense कसे काम करते. तर Google Adsense म्हणजे आपल्याला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल की Google Adsense कसे काम करते हे आपण सविस्तर बघू. एक सर्वात प्रथम आपल्याला नोंदणी म्हणजे आपल्याला Google AdSenseचा अकाउंट बनवावं लागेल. Google Adsense Google AdSenseसाठी अर्ज करावा लागतो, म्हणजे आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतो. Google तुमची वेबसाईट, आपली जी वेबसाईट असेल ती वेबसाईट किंवा चॅनल तपासून पात्र असल्यास त्याला मंजुरी देते. म्हणजे आपले चॅनल जर योग्य प्रकारे असेल तर आपल्याला मंजुरी देते, म्हणजेच आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलवर Google AdSenseच्या ॲड्स दिसायला चालू होतात. तर आता आपण बघू की जाहिराती दाखवणे. तर Google AdSense मध्ये मध्ये जाहिराती कशा प्रकारे दाखवल्या जातात याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. जर एखादी मंजुरी मिळाल्यावर किंवा आपल्या ब्लॉग असो, वेबसाईट असो किंवा यूट्यूब चॅनल असो, त्यांना एकदा मंजुरी मिळाल्यावर तुम्ही आपण AdSenseद्वारे दिलेला कोड आपल्याला Google AdSenseद्वारे एक व्हेरिफिकेशन कोड मिळत असतो आणि व्हेरिफिकेशन कोड मिळाल्यानंतर आपल्याला आपल्या AdSenseद्वारे दिलेला कोड आपल्या वेबसाईट वेबसाईटवर आपल्याला टाकावा लागतो. आपल्या वेबसाईटवर कोड व्हेरिफिकेशन केल्यानंतर यूट्यूब तुमच्या चॅनलशी यूट्यूबवर तुमच्या चॅनलशी संबंधित Adsense link करू शकता. मग यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपण Adsense link करू शकतो. त्यानंतर Google स्वयंचलितपणे तुमच्या सामग्रीशी संबंधित इतर इतर जाहिराती दाखवते. तसेच तसेच आपल्याला जाहिराती जाहिराती जशा मिळतील तसं आपल्याला Google Adsense through आपला आपला इन्कम जनरेट होत असतो. आणि आपल्याला आपल्याला Google Adsense आपल्या चॅनलवर काय, काय दाखवत आहे, जाहिरात दाखवत असते. आता आपण तिसरा पॉईंट बघू, सर्वात महत्त्वाचा, की क्लिक आणि कमाई. आपल्याला एका क्लिकवर किती पैसे मिळतात आणि आपली कशी कमाई होते हे आपण सविस्तर बघू. जाहिरातीवर वापरकर्त्यांनी केलेल्या क्लिक्स किंवा आपला वेबसाईट असो किंवा गुगल आपला सॉरी यूट्यूब चॅनल असो किंवा ब्लॉग्स असते, आपल्या ज्या वापरकर्त्यांनी आपल्या एखाद्या ॲड्सवर क्लिक केले तर त्याच्यावर आपल्याला किती कमाई होते याबद्दल आपण बघू. आणि किंवा जाहिराती पाहिल्यावर ज्या आपले यूट्यूब चॅनल आहेत, आपल्या ज्या यूट्यूब चॅनलला जाहिराती येतात त्या चॅनलवर आपल्याला कसं इम्प्रेशन मिळतंय त्यावर आपल्याला पैसे मिळत असतात. आपल्या कोणत्याही इम्प्रेशनवर आपल्याला त्याचे पैसे मिळत असतात. तर आता आपण पाहू सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याची Google Adsense आपल्याला कशी कमाई होते. तर आपल्या त्याला आपल्या आपण म्हणतो C P C C P C तर सी पी सी बघू आपण. सी पी सी म्हणजेच काय मित्रांनो, कॉस्ट पर क्लिक. आपल्या एका क्लिकला किती आपल्याला कॉस्ट मिळते किंवा आपल्या Google Adsense आपल्याला सी पी एम मिळतो. सी पी एम म्हणजे cost per thousand impression, cost per thousand impressions यावर आपल्याला यावर आपले आपली कमाई आधारित असते. तर तर आता आपण बघू दुसरा दुसरा महत्त्वाचा पॉईंट. आता आपण आता आपण सविस्तर माहिती पाहिली. तर आता आपण आपण काय पाहिलं, गुगल Google Adsense ही गुगल कंपनीची एक सेवा आहे. आता आपण पाहिलं की Google Adsense कसे काम करते, आता त्याच्यावर आपण रजिस्ट्रेशन कसे कसे करू शकतो आणि जाहिरात जाहिराती दाखवणे. आता आपण पाहू पाहिले की क्लिक आणि कमाई, आपल्याला एका क्लिकवर किती कमाई मिळते किंवा जाहिराती पाहिल्यावर किती पैसे मिळतात इत्यादी. आता आपण कमाई पाहिली, cost per cost per click, cost per thousand impression यावर आपली कमाई आधारित असते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण आता बघणार आहोत Google Adsense जो आहे, Google Adsense आपल्याला काय काय फायदे मिळणार आहेत ते बघणार आहोत. तर सोपी प्रणाली सोपी प्रणाली कोणत्याही तांत्रिक ज्ञानाशिवाय जाहिराती दाखवता येतात. कोणत्याही तांत्रिक ज्ञानाशिवाय आपल्याला जाहिराती दाखवता येतात. तर आपल्याला जाहिरातीचा दर्जा आपल्याला जाहिरातीचा दर्जा कोणता असतो? गुगल स्वतः जाहिराती गुगल काय करत असतं, स्वतः जाहिरातीची निवड करत असते. आपल्याला जाहिरातीची निवड करायची गरज नाही किंवा आपण जाहिरातीची निवड पण करू शकतो, पण गुगल आपल्याला स्वतः जाहिरातीची निवड करत असते. त्यामुळे तुमच्या प्रेक्षकांना अप्रासंगिक जाहिराती दिसत नाही. म्हणजे वेगळ्या आपला आपला पॉईंट वेगळा असेल तर आपल्याला वेगळ्या जाहिराती दिसत नाही. ज्या ज्या टॉपिकवर आपण व्हिडिओ असेल किंवा ब्लॉग असेल त्या रिलेटेडच आपल्याला जाहिराती आपल्या याच्यावर गुगल टाकत असतं. आणि आता आपण पाहू की आता गुग आपण Google Adsense आपण यूज करतो, तर Google Adsense मध्ये आपल्याला पेमेंटची सुरक्षितता आहे का? तर आपण पाहू गुगल गुगल नेहमी वेळेवर पेमेंट करते. गुगल काय करत असते, वेळेवर पेमेंट करते. किमान आपले जे त्यांची पॉलिसी असेल किंवा शंभर डॉलर सुमारे आपण इंडियन रुपीजमध्ये बघितलं तर आठ हजार रुपयापर्यंत झाल्यावर आपल्याला आपले पेमेंट मिळत असते. तर आता आपण मित्रांनो पाहिलं की Google Adsense कसे काम करते, नोंदणी कशा प्रकारे केली पाहिजे, जाहिरात कशी दाखवते Google Adsense आणि कोणत्या क्लिपवर किती आपल्याला कमाई होत असते, तर त्याला आपण काय म्हणतो, cost per click, cost per thousand impression आणि Google Adsense काय फायदे आहेत आणि पेमेंटची सुरक्षितता, हे सर्व संपूर्ण महत्त्वाचे आपण हे बघ फायदे बघितलेले आहेत की Google AdSense. हे संपूर्ण माहिती आपण बघितली. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि असाच सपोर्ट AmolTathe या यूट्यूब चॅनलला असू द्या. धन्यवाद.